Amravati विभागीय पदवीधर मतदारसंघातील भाजपा, बाळासाहेबांची शिवसेना व रिपाई आठवले गटांचे उमेदवार आमदार डॉक्टर रणजित पाटील यांच्या प्रचारार्थ दसरा मैदान येथे संवाद सभा पार पडली. या सभेकरिता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांची उपस्थिती होती. डॉक्टर रणजित पाटील यांचे गेल्या काही काळातील उत्तम काम पाहता त्यांना पक्षाने तिसऱ्यांदा उमेदवारी दिली असून त्यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला.
गेली 12 वर्ष पदवीधर मतदारसंघामध्ये डॉक्टर रणजित पाटील हे काम करतायत. मला आठवतं की साधारण 13-14 वर्षापूर्वी एक ऑर्थोपेडिक सर्जन, अतिशय चांगली प्रॅक्टिस असलेला, परंतु राजकीय क्षेत्रात काम करण्याची तळमळ असलेला असा एक तरुण युवा मला भेटला आणि वैद्यकीय आघाडीचं काम, मग भारतीय जनता पक्षाचं काम सुरू केलं आणि हे काम करत असताना आपण पदवीधर मतदारसंघामध्ये त्यांना उमेदवारी दिली आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत करून डॉक्टर रणजित पाटलांना त्यावेळी निवडून आणलं. चेनुभाऊच त्यावेळेस प्रमुख होते आणि सगळ्या लोकांनी इतकी प्रचंड मेहनत केली आणि ही जागा अनेक वर्षानंतर पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाला निवडून आणता आली. त्यानंतरच्या 6 वर्षामध्ये अतिशय चांगलं काम हे डॉक्टर रणजित पाटील यांनी केलं आणि दरम्यान आपलं सरकार महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला मुख्यमंत्री व्हायची संधी मिळाली आणि माझ्यासोबत माझ्याकडे जेवढी खाती होती त्या सगळ्या खात्यांचे राज्यमंत्री म्हणून डॉक्टर रणजित पाटील यांनी काम केलं.
आपल्या मुख्यमंत्री असतानाच्या काळात त्यांना माझी सर्व खाती देऊन टाकली होती, तेव्हा त्यांनी माझ्या अनुपस्थितीत चोख भूमिका बजावली असल्याचे सुद्धा उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी बोलताना अधोरेखित केले. यावेळी मान्यवरांची सुद्धा भाषणे झालीत.
त्यांच्या आकांक्षा आहेत आणि त्यांना हे माहिती आहे की विरोधी पक्षातल्या लोकांनी जेव्हा परीक्षा घ्यायचा प्रयत्न केला तेव्हा त्या परीक्षा घेण्याच्या आधीच त्याच्यातले भ्रष्टाचार पुढे आले, तेव्हा त्यांच्यावरती त्यांचा विश्वास सुद्धा नव्हता. आज आता परीक्षा होतील तर मोठ्या संख्येने आपल्याकडे ते येतील, एक मोठी आशा त्यांना आपल्याकडनं आहे. हे सगळं सांगत असताना मी माझं भाषण जास्त लांबवत नाही. सगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही काम केलं. नगरविकास खात्यामध्ये मागच्या 15 वर्षात दिले नसतील तितकं जास्त अनुदान आम्ही नगरपालिका, महापालिकांना, नगरपंचायतींना दिलं.
त्यासोबत या पाचही जिल्ह्यामध्ये जितकी आमची पोलिसांचे क्वार्टर्स आणि जितके पोलीस स्टेशन निर्माण करून त्याच्या वास्तू निर्माण केल्या असतील, मी दाव्याने सांगतो मागच्या 15-20 वर्षात तितक्या झाल्या नसतील. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की न्यायालयाची आता जी परिस्थिती आहे, या विभागामध्ये 15 न्यायालय आपण असे केले की ते स्टेट ऑफ आर्ट आणि मॉडेल न्यायालय झालेले आहेत. आपण शिक्षकांचं मानधन सुद्धा वाढवलं, शिक्षण सेवकांचं. आपण वाचनालय जे शासकीय अनुदानित वाचनालय, प्रायव्हेट खाजगी अनुदानित वाचनालय आहे, त्यांचं अनुदान दुप्पट करून दिलं.
इतक्या मोठ्या संख्येने आपण सर्व उपस्थित झाला, मी तुमचं हृदयापासून अभिनंदन करतो आणि सर्वांचा आभार मानतो. मी या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदेजींचे आभार मानतो की माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी या दोघांनी समन्वयाने भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा आपले उमेदवार या ठिकाणी रणजित पाटीलजी यांना उमेदवारी देण्यासाठी संमती दिली, केंद्रीय नेतृत्वाने संमती दिली आणि मला या ठिकाणी खास करून आभार व्यक्त करायचे आहे माननीय खासदार नवनीत राणाजी आणि आपले आमदार राणाजी यांचे की त्यांनी आज या निवडणुकीला आपलं समर्थन जाहीर केलं.
जेवढेही मतदार आहे या इलेक्शनमध्ये मतदान करू शकतात, त्याच्यासाठी आम्ही इथे जाहीर समर्थन दिलं आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आम्ही आधी सुद्धा केलं आहे की आपण सगळ्यांनी भरभरून मतदान केलं पाहिजे. याच्यासाठी केलं पाहिजे की हे इलेक्शन म्हणून इलेक्शन नाही आहे. जे संघर्ष आपण सगळ्यांनी 2.5 वर्ष या महाराष्ट्राने पाहिलेला, त्याच्यानंतर संघर्षानंतर सगळ्यांचे कष्ट आपण पाहिलेले की 2.5 वर्षामध्ये हा महाराष्ट्र खूप मागे गेलेला आहे. आणि आमचे लाडके जे उपमुख्यमंत्री साहेब आहे, दादा विदर्भाचा काही देणं लागते आणि खऱ्या अर्थाने कोणी विदर्भाला देत आहे आणि न्याय देत आहे, ज्या विदर्भाला मागचे एवढे वर्षापासून जे मागा आणि पिछडेला करून सोडलेलं होतं, ज्या जेवढेही सत्ता आल्या या विदर्भाला खऱ्या अर्थाने जर न्याय देण्याचं काम कोणी केलं आणि सुपुत्र म्हणून कोणी या धरतीला न्याय देण्याचं काम केलं तर ते आमचे फक्त देवेंद्र फडणवीसजींनी या विदर्भाला न्याय देण्याचं काम केलेलं. ते सगळी गोष्टी पाहून या इलेक्शनमध्ये सुद्धा त्या स्पिरिटनी आपल्याला मतदान करून ह्या सीटला मी दादाला पहिलेच फोन करून अभिनंदन करून दिलं आणि कॉंग्रॅच्युलेशन केलं. दादानी मला वाक्य काय म्हटलं, मी म्हटलं दादा ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा आणि कॉंग्रॅच्युलेशन. प्रश्न आपण कसे सोडवले पाहिजे त्या पेशन्स ठेवून प्रत्येकाची समस्या समजून घेणं आणि त्याचं निवारण करणं, त्याचं कन्क्लुजन काढून त्यांच्यापर्यंत देणं, मला वाटते असे उमेदवाराला आपण सगळ्यांचं कर्तव्य आहे. ग्रॅज्युएट हे लोक सगळ्यात समजदार लोक असतात आणि जसं आता दादांनी म्हटलं की नोकरीचा विषय सगळ्यात पहिले येते, तर मला वाटते या सरकारमध्ये ज्या पद्धतीने भरती या सरकार युवकांना, यंगस्टरला, डिग्री असणाऱ्या मुलांना जे 50,000 नोकरीचे आश्वासन देऊन त्यांचे भरत्या सुरू करून घेतलेले आहे, मला वाटते अशी सरकार आपल्याला कधी स्वप्नातही कधी भेटू शकत नाही. ज्यांनी एवढा वर्ष पूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्य केला आणि आमचे दादांनी जे मुख्यमंत्री असताना आणि 2.5 वर्ष हा पूर्ण नासडा केल्यानंतर जे सरकार आमची बसलेली आहे त्यांचे काम कीर्ती पाहून आपण सगळ्यांनी याचं समर्थन करून आपण सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. आणि माझी अमरावतीवरनं एक खासदार म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा दादा आपल्याला विनंती आहे की 5 माझे लोकसभामध्ये 6 विधानसभा येते आणि बोंडे साहेबांची आमची मुळशी त्याला ऍड करू आणि बाकी पूर्ण तालुक्यामध्ये जेही मतदारसंघ आहे ते प्रत्येक ठिकाणी आपलेच पक्षाचा येणाऱ्या भविष्यामध्ये आमदार पाहिजे. त्या पद्धतीने आपण सगळे ग्राउंडवर काम केलं पाहिजे. फक्त बडनेरा सोडून बाकी सगळी ठिकाणी भाजपचा सिम्बॉल घेऊन आपण हे सगळे उमेदवारांना परत.
यावेळी खासदार अनिल बोंडे, सर्वश्री आमदार प्रवीण पोटे पाटील, प्रताप अडसड, संजय कुटे, मदन येरावार आदींसह भाजपा, बाळासाहेबांची शिवसेना व रिपाई आठवले गटाचे पदाधिकारी, नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. संवाद सभेनंतर डॉक्टर रणजित पाटील यांचे नामांकन दाखल करण्यासाठी सर्व प्रमुख मंडळाची विभागीय आयुक्तांकडे रवाना झाली. Vidarbha news bureau, Amravati.